सुधाकर बडगुजर यांना कधीही होऊ शकते अटक, पाहूया नेमकं काय प्रकरण. ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे मुंबई ब्लास्ट प्रकरणातील सलीम कुत्ता या आरोपीसोबत एका पार्टीत असल्याचा फोटो भाजपा आमदार नितेश राणे यांनी झळकावत एकच खळबळ उडवली आहे. तर श्री बडगुजर यांनी वर्षभरापूर्वी नारायण राणे यांच्यावर नाशिकमध्ये दाखल केलेल्या गुन्ह्याची नितेश राणे यांनी एक प्रकारे बदला घेतल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी देखील मागणी आमदार नितेश राणे यांनी केली आहे. सदर प्रकरणामुळे नाशिक शहरात एकच खळबळ उडाली असून ठाकरे गटात मात्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. आता या संदर्भात सुधाकर बडगुजर नेमकी काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
ते एक महत्वाचा विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या निमित्ताने सभागृहाच्या माध्यमातून आपल्याकडे आणि सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पण उपस्थित आहे.
आज खूप लक्ष द्या. देतो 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 तेवढं होऊ दे, तेवढं ऐकू दे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट जो मुंबईमध्ये झाला अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे नुसतं मुंबई नाही अध्यक्ष महोदय, पूर्ण देश हादरला आणि त्या बॉम्बलास्टमध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपराध जीव गेला अध्यक्ष महोदय, सातशे पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले.
देतो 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 देतो.
अध्यक्ष महोदय, त्या बॉम्बलास्ट ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, आता त्याच्या नावातच कुत्ता आहे अध्यक्ष महोदय, त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय. हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर. अध्यक्ष महोदय, पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय, जो आपल्याकडे मी पाठवणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट हा फक्त मुंबईमध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेक? हा अध्यक्ष महोदय, काय कसलं बाळासाहेबांच्या निष्ठा?
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय? हा कोण वाचवतोय अध्यक्ष महोदय? हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो? बडगुजर कोणाच्या कोणाची फोनाफोनी करतो? त्याच्या सीडीआर कोण तपासलं पाहिजे.
ठीक आहे.
असा बॉम्बब्लास्टच्या आरोपी बरोबर अध्यक्ष महोदय हे पार्ट्या करायला लागल्या. हे पार्ट्या आम्ही सुरक्षित आहे का अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय, भुसे साहेब काय आहे?
आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का? आणि हे प्रमुख पक्ष आहेत, मोठे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात, मोठे बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांवर पार्टी करतात अध्यक्ष महोदय.
हो, ते नाशिकशी संबंधित मंत्री आहेत, जरा त्यांचं ऐकू दे ना. चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अध्यक्ष महोदय, मला विनंती आपल्याकडे, आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत, मी विनंती करतो साहेबांना, साहेब लवकरात लवकर या संबंधित बाबतीमध्ये
दादाजी भुसे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय
चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून ह्याची चौकशी करा. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण, ह्याला कोण वाचवतो, कोण फोनाफोनी करतो ह्या बडगुजरसाठी, ह्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य निलेश राणे साहेबांनी अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आताच्या घडीला आपल्या भारताचा प्रमुख एक नंबरचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि या दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता हा शार्प शूटर की ज्याने मुंबईमध्ये हे बॉम्बस्फोट घडवले, शेकडो लोकांचे जीव गेले, सातशे पेक्षा जास्ती लोक जखमी झाले आणि एवढंच नाही, सेना भवन सुद्धा उडवण्याचा कट त्या काळामध्ये याच्यामध्ये समाविष्ट होता. आणि हा व्यक्ती अध्यक्ष महोदय नाशिकच्या महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर की जो काही वर्षांच्या पूर्वी नाशिकमध्ये रोजीरोटी पोट भरण्याच्या करता आला, आज शेकडो कोटींचा मालक झाला. अशा देशद्रोह्यांच्या सोबत डान्स पार्टी आणि जे काही ऐकलेलं आहे अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर गोष्ट आहे. अशा देशद्रोहींच्या सोबत आणि काय गाणे काय डान्स त्यांच्या फार्म हाऊसवर, त्याच्यामध्ये आणखी कोण कोण गुन्हेगार समावेश आहेत, अतिरेक्यांना हा पैसा कोण पुरवतो, याचे लागे बांधे कोणाशी आहेत. आणि बडगुजर हा एक छोटा मासा आहे, याला कोणाचा वरदहस्त आहे, याचे कोणाशी लागे बांधे आहेत, याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. आणि देशाच्या विरोधातले हे कृत्य अध्यक्ष महोदय, देशद्रोही कृत्य आहे. आणि म्हणून अतिशय गंभीरपणे गृहमंत्री महोदय, अतिशय गंभीर बाब आहे, याचा अतिशय तातडीने, आणि मला जर विचाराल तर या क्षणाला, कारण काही पुरावे नष्ट होण्याचा संभव आहे आणि ताबडतोब याच्यावर ताबडतोब कारवाई करण्याची गरज आहे.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, फार गंभीर गोष्ट आहे. आपल्या देशाला ज्यांच्यापासून धोका आहे त्यांच्याशी संबंधित हा विषय अध्यक्ष महोदय. आदरणीय गृहमंत्री महोदय पण इकडे आहेत.
ठीक आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.